नमस्कार मंडळी, आज आपण शेवगाव बैल बाजारात आलो. तर शेवगावचा बैल बाजार एवढा भरत नाही वाटतंय. तर विचारू आपण इथं व्यापारी पण आहे, त्यांचे बैल वगैरे आणि सगळे आपले आदत गोरे दिसतेत, पाहू शकता तुम्ही. एक नंबर असे आदत गोरे आहेत. अरे वा, अरे तर तुम्हाला हे गोरे लागत असेल तर आपण व्यापाऱ्याकडून संपर्क घेऊ आणि विचारू द्यायला किमती वगैरे विचारू. दादा कोण येतं? या ना दादा, कुठं येतं? ये दादा इकडे. तुमचे आहेत का? या ना, सांगायला या ना, किमती सांगा ना. या पुढं या, सांगायला काय आहे? या गोरे सांगायला काय आहे? सांगायला 50. दाती कशी, आदत? तर मित्रांनो, सांगायला 50 आहेत. तर द्यायच्या टाइम, घेण्या देण्याच्या टायमाला?
फायनल 45.
फायनल 45 होईन.
मागं
तर ह्या जोडीचं काय होईन मग? सांगा सांगा, तुम्ही सांगा. ह्या जोडीची 50. तर पाहू शकता. घेण्या घेण्यात 45. तर ह्या जोडीची काय होणार? 55. देण्या घेण्यात 50. हे शिंगल आहे काय? ही जोडच आहे का? ह्या जोडीचं काय सांगितलं? 55. देण्या घेण्यात. तर तुमचा नंबर सांगा एकदा शेतकऱ्याला.
9822.
9822.
53.
53.
55.
55.
02.
02. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ही जोड घ्यायची असली आणि सगळे आदतच आहेत ना, आदतच आदतच आहे, पाहू शकता. आणि जर तुम्हाला आवडली यापैकी जोडी तर 100% घेऊन जा. तर संपर्क नंबर दिलाय शेतकऱ्यानं. तर इथं पण पाहू शकता, एकदम भारी असे गोर आहेत आणि बैल पण आहेत. तर तीन चार जोड्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही. यापैकी एक जोडी जर घ्यायची असेल तुम्हाला तर आपण विचारू व्यापाऱ्याला किंमत वगैरे. तर या ना दादा पुढं, या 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 पुढं या. आता आपण त्याला विचारू या जोडीची किंमत वगैरे. तुमचं आधी मला नाव सांगा ना.
भगवान माणिक दराडे.
भगवान माणिक दराडे.
दराडे.
गाव राहणार, कोणते कोणते बाजार करतात?
शिंगोरी.
शिंगोरी. सगळे बाजार करतात का आपले शेवगाव तालुक्यात?
नाही, बोधेगाव आणि शेवगाव.
बोधेगाव, शेवगाव. तर ठीक आहे. आणि ह्या जोडीची काय सांगितली?
75,000.
75,000. दाती कशी आहेत?
चार चार.
चार चार. तर शेतकरी मित्रांनो, हे चार चार दाती आहेत आणि सांगायला किती सांगितले?
75.
आणि देणे देणे घेण्यास टायमाला काही होईल का?
होईल ना.
होईन म्हणते. तर तुमचा नंबर?
नंबर मला नाही सांगता येत.
नंबर नंबर हे सांगते. तर ह्या जोडीची सांगा. चला पुढे चला. ह्या जोडीची काय होईन?
जोडीचे 80.
ह्या जोडीची 80 होईन. दाती कशी इथं?
चार आणि सहा.
चार आणि सहा. तर देण्या घेण्यास टायमाला?
कमी जास्त होईल ना.
देण्या घेण्यास टायमाला कमी जास्त होईल म्हणते. तर हा, चला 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 चला, बरोबर आहे. तर आणि ह्या जोडीची काय सांगितली दादा? 65. दाती कशी आहेत? 4-6. देण्या घेण्या टायमाला कमी जादा होईल. तर ठीक आहे. पर आणि ह्या जोडीची काय सांगितली दादा?
नंबर घ्या.
ह्या जोडीची काय सांगितली?
तुम्हाला फोन येणार कुठून?
ह्या जोडी सांगा, ह्या जोडी सांगा, चला.
4 4 4 4.
चार चार दाती आहे. आणि जोडीची काय सांगितली किंमत?
75.
देण्या घेण्या टायमाला कमी म्हणजे.
थोडं होईल कमी माग मोर.
आणि नंबर सांगा.
97 67 41 51 16.
हा. तर मित्रांनो, या जोडीपैकी कोणतीही तुम्हाला जोड आवडली आणि नक्की कमी जास्त तर होईन म्हणते व्यापारी, आणि 100% तुमची जोड खरेदी करा आणि घेऊन जा. तर नमस्कार शेतकरी मंडळी, तर आज आपण शेवगाव बैल बाजारामध्ये आलो होतो. तर भरपूर असा बैल बाजार भरला शेवगावचा. तर इथं एक जोड आहे, तुम्हाला जर लागत असेल तर खरेदी करा. आपण त्यांचं विचारू. दादा, ह्यो शिंगल आहे का?
हा, सिंगल.
तर दाती कसं आहे, काय आहे?
तिकट जाते.
कड दाती का? तर देण्या घेण्याचं कसं सांगितलंय?
सांगायला 45,000 रुपये.
सांगायला 45,000. देण्या घेण्या टायमाला कमी होईल का? तर तुमचा नंबर सांगा ना.
97 67.
97 67.
27.
27.
45 32.
45 32. तर हा बैल तुम्हाला जर लागत असेल मित्रांनो, तर संपर्क नंबर दिलाय त्यांनी. तर ही पण यांची जोड आहे. दादा, ह्या जोडीची काय सांगितली?
हे जोडीचे 75,000.
75,000. दाती कशी ते?
6,000.
सहा दाती दोन्ही पण.
हा, 6,000.
देण्या घेण्यात कसं होईल?
होते ना कमी जादा.
कमी जादा होतील म्हणते शेतकरी मित्रांनो. तर पाहू शकता, ही जोड एकदम भारी अशी जोड आहे. तर घेण्यासाठी त्यांनी संपर्क नंबर दिलेला आहे तुम्हाला, आवर्जून त्यांना कॉल करा. जोड आवडली तर 100% जोड घेऊन जा आपापली. शेतकरी मंडळी, ही शेतकऱ्याची जोड आहे. तर दादा, कुठले आहेत तुम्ही?
कोरडगाव.
कोरडगावचे आहेत का? आपले शेतकरी आहेत का? आणि दाताला कसे आहेत बैल?
6-6.
असं आहे का? देण्या घेण्याचं काय सांगितलं का?
घेण्याला 80,000.
देण्या घेण्याला 80,000. आणि व्यवहार झाले हो काय?
60,000.
60,000. तर धन्यवाद. आणि शेतकरी मंडळी, तुम्हाला जर ही जोड घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिला आपण. आणि एकदम भारी शेतात चालणारी जोड आहे, पाहू शकता.